तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Sweety Sweety ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा जो व्हिडिओ आहे तो आता हे मंदिर बघा आणि ही जी मारुतीची मूर्ती आहे ती कुठली आहे ते सांगा, कारण हे जे मंदिर आहे ते खूप जास्त तर हे आहे छिंदवाडा जिल्ह्यामध्ये, नागपूरपासून काही अंतरावर आहे, 100 किलोमीटरवर. आणि एकदम मस्त असं वातावरण असतं इथचं. आणि हे मंदिर इथं एवढी म्हणजे रोजची गर्दी असतात असं नाही आहे, डेली रविवार, सोमवार, शनिवार, सगळ्यात जास्त शनिवारी मंगळवारी गर्दी असते. आणि या मंदिरामध्ये कोणालाही काही असं होते, कोणाला काही आपण म्हणतो बाहेरचं काही असं लागलं असं, ते खूप काही साऱ्या गोष्टी असते जे ह्या मंदिरामध्ये होतात आणि खूप म्हणजे आराम पण मिळतो. आणि तसंच ह्या मंदिरामध्ये म्हणजे मी तर सगळ्यात जास्त मानते. सोबतच बघा ते छान वातावरण, संध्याकाळी 6 वाजले होते आणि 6 वाजता इथची आरती खतम झाली होती. मी आरती तिची खतम केली आणि निघाले घरी जाण्यासाठी. तर बघा जाताना छान मस्त मूर्त्या तुम्हाला सगळं काही मिळून जाते तिथे. मंदिरामध्ये हनुमानजीचं मंदिर आहे, तिथे तुम्हाला प्रत्येक, आता हे बघा छोट्या छोट्या मुलांसाठी अशी गाडीसुद्धा आहे तिथे मस्त छान राऊंडमध्ये फिरायला ते सुद्धा आहे. आणि सोबत खूप सारे दुकानं आहेत, तुम्हाला खाण्यापिण्याचे दुकान आणि घरगुती म्हणजे जे काही आपल्याला मंदिरात लागतं सामान, देवघरामध्ये जे असायला पाहिजे ते सगळं काही तुम्हाला तिथे मिळून जातं. छोटे छोटे सगळे दुकानं लागलेले असते. आणि हे संध्याकाळपर्यंत असते, 10 ते 11 वाजेपर्यंत रोजच चालू असते. संडेला पण असते, 12ही महिने ते खूपच वर्षभरही सुद्धा खूप जास्त गर्दी असते. हनुमान जयंतीच्या वेळेस आणि दसऱ्याच्या वेळेस सगळ्यात जास्त, या दोन सीझनला तर खूप गर्दी असते. आणि तसंच मी जात होती समोर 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 आणि इथं आल्यानंतर फेमस आहे इथे कच्चा चिवडा, जो मी आल्यानंतर नेहमीच खाते आणि नेहमीच इथे आल्यावर एन्जॉय करते. तर बघा इथे जे आहे ते एकदम मस्त छान मंदिर आहे. तर या मंदिरात कोण कोण गेलं आहे आणि कोणी कोणी हे जामसावलीचं हनुमानजीचं मंदिर आहे, तिथे चमत्कारी मारुती असं सुद्धा म्हटलं जातं, चमत्कार हनुमानजीचं मंदिर असं सुद्धा म्हटलं जातं. तर या मंदिरात जर कोणी गेलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कोण जास्त हनुमानजीची सगळ्यात जास्त भक्त आहे तर कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. आणि बघा समोर पण छान आहे ते ओम साई असं एक चायचं दुकानसुद्धा एकदम मस्त आहे तिथे. आणि ते आहे फेमस कच्चा चिवडा. तर आम्ही गेलो आणि छानपैकी मस्त कच्चा चिवडा पहिले एन्जॉय केला आणि सोबतच आजचा व्हिडिओ आणि हा ब्लॉग इथेच आम्ही खतम केला. तर या मंदिरात जो कोणी गेले असेल कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.